Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? काल ना दुपारपासून जो पाऊस सुरू झाला आहे ना, तर तो कंटिन्यू, म्हणजे आता सकाळ झाली आहे, जवळजवळ आठ वाजले आणि अजूनसुद्धा हा पाऊस कंटिन्यू चालू आहे. आणि म्हणजे असं झालं आहे ना की वैताग आला आहे आता की हा कधी बंद व्हायचा. आणि न्यूजमध्ये जरा बघितलं होतं तर न्यूजवाले असं म्हणताय की हा परतीचा पाऊस आहे जो दोन दिवस लवकर आला आहे. तर मला असं वाटतंय की एक दोन दिवसात जावा याने आणि मस्त थंडी जी आहे ती सुरुवात व्हावी. पण चला असो, माझे बाल्कनीतले जे काही फुलं आहेत ते मी तुम्हाला दाखवण्याशिवाय तर काही सोडणार नाही आहे. आणि व्हिडिओच्या पहिलेच दिसलं तर मग मन जरा प्रसन्न होऊन जातं, पुढचा व्हिडिओही आपण छान प्रसन्न मनाने बघत असतो. कपड्यांचा स्ट्रगल काही माझा सुटत नाही बघा, कधी यायचं ते स्टँड आणि कधी मी तुमच्यासोबत तो आनंदाचा क्षण जो आहे तो शेअर करू की बघा फायनली एक चांगलं असं स्ट्रॉंग स्टँड मी घेतलेला आहे. सध्या तरी जे स्टँडचं काम आहे ना ते चेअर जे आहेत ते भागवत आहे नेहमीप्रमाणे. तर काल मी जसं तुम्हाला सांगितलं की पाऊस खूप चालू होता, त्यामुळे मी इथे चेअरवर जे होते ना कपडे सगळे टाकलेले होते आणि ही चेअर बेडरूममध्ये होती, पण आता घड्या वगैरे घालायच्या होत्या त्यामुळे पुढच्या रूममध्ये आणून मस्त बसून इथे सगळ्या घड्या वगैरे घातल्या. आणि त्यानंतर म्हटलं थोडं किचन वगैरे जे आहे ते सेट करून घेऊया. म्हणजे मला आता चहा बनवायची आहे महत्त्वाचं म्हणजे म्हणजे चहा बनवता बनवता जे काही छोटी मोठी दोन चार कामं असतात आपली ती होऊन जातात. पण खरं सांगायचं म्हटलं ना तर मला ह्या पावसाचा वैताग जो आहे तो यामुळे आला आहे, कारण मी अशी खूप प्लॅनिंग केली होती की आता नवरात्री सुरू होण्याआधी ना मस्त सगळे डब्बे जे काय आहे ते वॉश करून घ्यायचं, पण हा पावसामुळे जे आहे ते मला आता असं होतं आहे की हा कधी बंद व्हायचा आणि एकदाचं जे आहे ते आपण सगळं वॉश करू किंवा थोडीफार जे आहे ती क्लिनिंग करून घेऊ. पण याच्यामुळे काही जमत नाही ते, त्यामुळे थोडा वैताग येतो आहे. आणि मी चहाच्या डब्यामध्ये एवढी चहा भरली आहे की अक्षरशः चम्मच ठेवायला सुद्धा जागा नाही आहे. चला असो, मी इथे आता माझी मस्त चहा बनवते, दोन चार छोटी मोठी कामं जी आहेत ते आवरून घेते. हळूहळू जसं वय वाढत जातं आणि कामाचा लोडही वाढत जातो ना, तर आपल्याला अशा काही गोष्टींची गरज असते ज्याच्याने आपल्याला रिलीफ मिळेल. आणि म्हणूनच मी मागवलं होतं अगारोचं हँडहेल्ड बॉडी मसाजर. याच्या मदतीने आपण पूर्ण बॉडी जी आहे आपल्या हातानेच मसाज करून घेऊ शकतो, कुणाचीही हेल्प न घेता. खूप कॉम्पॅक्ट अशी साईज आहे आणि इझी टू यूज आहे. या मसाजरसोबत वेगवेगळ्या प्रकारचे हेड मसाजर मिळतात ज्यांच्या मदतीने आपण वेगवेगळ्या प्रकारे मसाज करून घेऊ शकतो. हा जो मी आता फ्लॅट मसाजर लावत आहे ना, याच्या मदतीने आपण पूर्ण बॉडी मसाज जी आहे ती करून घेऊ शकतो. यासोबत मिळालेलं प्रोटेक्टिव्ह मेश कव्हर खूप गरजेचं आहे बरं का. म्हणजे बघा आपल्या बॉडीवरचे जे बारीक बारीक केस असतात ना त्यांचे टँगल व्हायला नको आणि आपल्याला इजा व्हायला नको म्हणून हे मेश कव्हर यूज करायचं आणि मग मसाज करायची. खूप स्मूथ अशी फिलिंग येत असते. हे जे ऑन ऑफचं बटन आहे ना, याच्या मदतीने आपण मशीन चालू बंद तर करू शकतो, शिवाय आपण त्याने ना स्पीडसुद्धा कंट्रोल करून घेऊ शकतो. आणि किती सोप्या पद्धतीने याच्याने मसाज होते हे मी तुम्हाला आता दाखवते. इथे मी मशीन चालू केलेलं आहे आणि इतकं छान वाटतं ना जेव्हा हे आपण हातावर, पायांवर किंवा शोल्डर, पूर्ण ओव्हरऑल बॉडीवर फिरवत असतो. मसाजर पॉवरफुल आणि पोर्टेबल आहे, कारण याच्यासोबत ना अठ्ठावीस व्होल्टची मोटर मिळते, एक वर्षाची वॉरंटी मिळते. अगदी सेकंदात रिलीफ मिळवायचं असेल तर मग हे मशीन तुम्ही यूज करून घेऊ शकतात. आता मी इथे बॉल हेड मसाजरचा यूज करून पाठीवर मसाज करून घेत आहे.
आणि नेक्स्ट हेड मसाजर आहे थायची. याच्या मदतीने सुद्धा आपण अगदी छान पद्धतीने मसाज करून घेऊ शकतो. मी याला देखील मेश लावलेली आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने छान मसाज करून घेते. आणि लास्ट हेड मसाजर आहे वेवी हेड मसाजर. याच्या मी इथे पायाला थोडं तेल लावते आणि त्याच्यानंतर जे आहे मी मसाज करून घेणार. या हेड मसाजरचा यूज आपण शोल्डर, आर्म्स किंवा बॅक, फीटवर देखील करून घेऊ शकतो, जसं मी आता यूज करते. तर चला मग आता मी इथे माझा मस्त असा मसाज एन्जॉय करते. हा बदलाव ना माझ्याकडे जेव्हापासून गणपती बाप्पा आलेत ना त्याच्यानंतर झालेला आहे. त्याच्या आधी मला बऱ्याच कमेंट यायच्या आणि यापूर्वी पण मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे बघा की मला जे आहे ते असं झाडावरून फुलं तोडून जे आहे ते असे देवघरात ठेवायला जे आहे ते थोडंफार म्हणजे असं वाटतं की ते ठेवले की लगेच ते कोमेजायला लागतात, पण झाडावर असले की सायंकाळपर्यंत फ्रेश असतात. पण ते बाप्पाला जेव्हापासून व्हायला लागले ना त्याच्यानंतर असं वाटतं मला की चला भरपूर फुलं असली ना की त्याच्यातली दोन चार काढायची आणि मस्त देवापर्यंत पोहोचवायची. तर सकाळी सकाळी आंघोळ केल्यानंतर मस्त अशी देवपूजा केली. काहीही म्हणा, कितीही तुम्ही छान देवपूजा करा, पण तिथे आपण जेव्हा दोन चार फुलं ठेवतो ना त्यानंतर जे प्रसन्न वाटतं ना देवघर बघून, त्याची फिलिंग काहीतरी वेगळी असते. तर आता प्रॉब्लेम आमचा असा झाला आहे, पिया आजारी कशी पडली हे मी तुमच्यासोबत पुढे शेअर करतेच, पण सध्या तरी तिला ताप खूप आहे आणि रात्री पण तिची झोप जी आहे ती अजिबात झाली नाही आहे. आणि मग असं होतं ना की मुलं आजारी पडली की आपलाही दिवस काही व्यवस्थित जात नाही आणि महत्त्वाचे म्हणजे रात्रच आपली व्यवस्थित जात नाही. कारण पिया तर असं आहे ना तिचं की ती म्हणजे असं म्हणतो ना आपण की एकतर मुलगी किंवा मुलगा जे काही असलं आपलं मूलबाळ ते एक तर मुलाच्या आईच्या अंगावर जास्त असतं, नाही तर वडिलांच्या अंगावर जास्त असतं. तसं पियाचं असं आहे की तिला मीच पाहिजे कुठल्याही गोष्टीमध्ये, काहीही छोटं मोठं डिसिजन राहो तिचं किंवा तिला एक लास्ट जर कोणाचं ऐकायचं असेल तर ती माझंच ऐकते फक्त. आणि रात्री तिला मी लागतेच, म्हणजे ती रात्री झोपेत पण चेक करते की मम्मा माझ्या साईडला आहे की नाही म्हणून. आणि तिला म्हणजे तेव्हा असं तिला जाग झाली ना ती चेक करते आधी की मम्मा आहे की नाही असं. तर अशातली येते. आणि मग आजारीमध्ये तर काही विचारूच नका, आम्ही तर अगदी चिटकून असतो पूर्ण दिवसभर. तर मी इथे जे आहे ना मस्त असं स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. सकाळी काही नाश्ता वगैरे केला नव्हता म्हणून म्हटलं चला लवकर जे आहे ते स्वयंपाकाला सुरुवात करूया. तर मी आज जेवणामध्ये ना अख्खा मसूर बनवणार आहे. आता जेव्हा मम्मी आली होती ना तेव्हा तिने जरा असे पावभरच्या अराउंड जे आहेत ते अख्खा मसूर आणले होते आणि तेव्हापासून करूयात करूयात म्हणत काही माझं जमतच नव्हतं. तर मी आज फायनली मुहूर्त काढला. आणि बऱ्याच ठिकाणी बघा असं हॉटेलवर पण ना अख्खा मसूर म्हणून फेमस असतं. आणि मी यापूर्वी पण माझ्या मते एखाद दीड वर्षापूर्वी मी अख्खा मसूर बनवली आहे, खूप छान बनते. पण प्रत्येक वेळा काय होतं, आपण नेहमी आमची ग्रॉसरी तरी मॉलमधून येते आणि मग तिथे काय होतं, तिथे पावशेरचं पॅकेट नसतं, डायरेक्ट अर्धा किलोचं पॅकेट असतं. मग घेताना आपल्याला असं होतं की अरे एवढं अर्धा किलोचं पॅक घ्यायचं आणि हे संपेल कधी, त्या हिशोबाने ते घेतलंच जात नाही. पण आता आईने आणलं होतं, म्हटलं चला बनवूया मग. तर मी सकाळी उठल्यावरच त्यांना भिजवत घातलेलं होतं पाण्यामध्ये आणि आता कुकरमध्ये लावलं, एक शिट्टी घेईल आणि साईडला मसाला प्रिपेअर जो आहे तो करायला सुरुवात केली आहे.
आता बघा इथे आम्हाला तर बरं नाही आहे, पण तरीही आम्हाला असं काहीतरी सांगायचं आहे की मम्मा तू ही ना तुझी जी काही क्रॉकरी आहे तर तू ती अशी ऑर्गनाईज कर, तू तशी ऑर्गनाईज कर. अशा छोट्या मोठ्या टिप्स ज्या आहेत ते पियाचं मला देणं चाललं आहे. आणि मी तिला हे सांगते की म्हणजे मला ना आता एक कि किचनसाठी थोडंसं जे आहे ते ऑनलाईन फर्निचर मागवून घ्यायचं आहे. मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करते जे काय असेल ते. आणि कारण मला हा शू रॅक जो आहे ना तर तो बाहेर काढायचा आहे. मग आता त्याच्यातलं सामान म्हणा किंवा नंतर अजून काही भांडे घेतले जातील तर खरंच किचनमध्ये जागा नाही आहे. मी खूप ॲडजस्ट करून जे आहे ते सगळं ट्रॉल्यांमध्ये कोंबून ठेवलं आहे. बऱ्याच वेळा मला कमेंट विचारली जाते की तू तुझ्या ट्रॉल्या कशा ऑर्गनाईज केल्या आहे दाखव. खरं तर ते ऑर्गनाईज नाही आहे, त्याच्यामध्ये जेवढं भरता येईल मी तेवढं भरून ठेवलं आहे. तर जर कधीही छान असं ऑर्गनाईज केलं किंवा मला असं वाटतं की कमी जागेत आपण कसं ठेवू शकतो असा जर मला वाटला एखादा व्हिडिओ तर तुमच्यासोबत नक्की शेअर करते मी. पण चला किचनमध्ये काही ना काही फर्निचर जे आहे ते ह्या महिन्यात नाही तर नेक्स्ट महिन्याच्या स्टार्टिंगमध्ये नक्कीच येईल आणि व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता इथे मी भाजी बनवते आणि नॉर्मल जो आपला मसाल्याच्या भाजीसाठी जो मसाला प्रिपेअर करते ना सेम तसाच कांदा टमॅटो वगैरे त्याच्यामध्ये खोबऱ्याचं पावडर वगैरे टाकून जे आहे मसाला प्रिपेअर केला आणि एक शिट्टी घेतलेली होती अख्खा मसूरला, तर ते मी यामध्ये ॲड केले. मी नेहमी ना एक गोष्ट अशी म्हणजे प्रॅक्टिसमधूनच शिकले की मसाला ना जेवढा आपण कमी आचेवर आणि असं शांततेमध्ये जेव्हा पूर्ण तेल सुटेपर्यंत भाजतो ना त्याची चव काहीतरी वेगळी असते. म्हणजे कमी आचेवर जर आपण त्याला भाजला ना तर होतं असं की तो भाजला पण खूप छान जातो, पूर्ण प्रॉपर असा तो सगळ्याकडून छान शेकला जातो, त्याला तेल पण सुटतं आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे पण नंतर पाणी ॲड करतो मग त्याला पण छान तर्री येते. सो तुम्ही बघा एखादा तुम्ही असं नोटीस केलं असेल की घाई गडबडीमध्ये खूप आपण असं मसाला अगदी पटपट पटपट भाजून घेतोय तर त्याची टेस्ट हवी तशी त्या भाजीची येत नाही. त्यामुळे मी नेहमी ट्राय करते की जेव्हा पण मसाल्याची भाजी बनवायची असली ना तर तेव्हा तो मसाला म्हणजे टाईम काढूनच मग बनवायची, तेवढे पाच दहा मिनटं एक्स्ट्राचे लागले तर लागू द्यायचे. आणि इथे मी पियाचं असं म्हणणं होतं की मला चपाती पण नको आहे आणि मग मी भाकर बनवणार होती, भाकर तर ती खाणारच नाही, त्यातल्या त्यात तिला बरं नाही म्हटल्यावर तर मग काही शक्यच नाही. म्हटलं चला तिच्यासाठी मस्त जो आहे तो राईस बनवून घेते जेणेकरून तिचंही पोटभर जेवण होईल. थोडं बरं वाटतंय तिला, पण मला माहिती आहे की हे पुढे एक्सटेंड होईल थोडं, कारण आता वातावरण पण जे आहे ते असं होतंय म्हणून. तर तिच्यासाठी तिच्या आवडीचा मस्त राईस आणि अख्खा मसूर जो आहे तो बनतोय. कसं कडेवर पकडलंय ना, असं मी माझ्या भावाला लहानपणी घेऊन फिरायची गल्लीमध्ये. आज पियाला पियाला तिला उठून यायचं नव्हतं कारण तिच्यामध्ये एनर्जीच नाही आहे. तिला म्हटलं चल तुला थोडं बाहेर नेते, फ्रेश वाटेल तुला. मग मी तिला उचलून आणणार होती. म्हटलं किती दिवसानंतर मी पियाला उचलते असं कडेवर, तर हा जो मोमेंट आहे तो कॅप्चर झाला पाहिजे आणि म्हणून मी तिला जे आहे अशा पद्धतीने उचलून आणले. कसं वाटतंय पिया तुला असं कडेवर बसायला?
मस्त. ती ती बघ लाल कलरची एक मधुमक्खी आहे.
मस्त वाटतंय ना? हां, हे बघा, पकडलं नसेल तर पकडून बघा, जुन्या आठवणी फ्रेश होतात मस्त, है ना? छान वाटतं ना बाहेर आल्यावर, फ्रेश वाटतंय ना?
हम्म.
हम्म. झालं आता पिया मस्त पोट भरून राईस आणि भाजी खाणार आहे, खाशील ना?
हम्म. हम्म.
हम्म.
इतकी छान भाजी बनली होती ना, म्हणजे पियाचे पप्पा पण म्हणत होते की हा मेनू पण आपण फिक्स करूया आणि नेक्स्ट टाईम आता हे जरी मसूर अख्खा मसूर आपल्या घरातले संपले ना, आपण नेक्स्ट टाईम ते अर्धा किलोचं पॅकेट का असे ना आपण घेऊन येऊया. म्हटलं ठीक आहे, अगदी सिम्पल पद्धतीने बनवलं होतं पण छान बनली की मग आपल्याला असं वाटतं की पुन्हा खावं. आणि इथे खूप दिवसानंतर ज्या आहेत ना त्या अशा ह्या चिमण्या माझ्या बाल्कनीमध्ये पुन्हा यायला लागल्या आहे, कारण आता मुंग्यांचं प्रमाण वाढलं आहे आणि ते खाण्यासाठीच ते येतात. म्हटलं चला तुम्हाला दाखवते. तर बघा झालं असं की कालच्या दिवशी ना म्हणजे पियाचं हे जे आता फ्रिक्वेंटली आजारी पडणं आहे ना, तर ते याच्यामुळे झालं आहे, म्हणजे माझ्याच चुकीमुळे झालं असं मला वाटतंय. कालच्या दिवशी ना काय झालं, मी तिला आंघोळ घातली आणि तिचा हेअर वॉश केला, संडे होता म्हणून. तर तिचं हेअर वॉश केल्यानंतर मी तिला बाहेर म्हणजे मी तिचा टॉवेल आतमध्ये घ्यायला विसरली होती. तर मग मी टॉवेल घ्यायला गेली, तोवर ती बाथरूमच्या बाहेर येऊन उभी होती आणि मग मी टॉवेल आणते तोवर ती तशीच तिला गार हवा लागली. आणि मग त्याच्यानंतर काय झालं, मी तिला तो टॉवेल जो आहे एकच टॉवेल आणला आणि मी तिला तिला फटक्यात जो आहे तो केसांना तिला गुंडाळला फक्त आणि तिची बॉडी जी होती ती तशीच थंड हवेत होती. आणि काल परवापासून आता पाऊस पण जरा जास्त सुरू झाला आहे, त्यामुळे मग असं झालं मी ते परत गेली आणि तो दुसरा टॉवेल आणला आणि मग तिला गुंडाळून घेतला. त्यामुळे तिला जे आहे ना ती थोडी अशी गार हवा जरा जास्त लागली. आणि मग त्यानंतर आम्ही बाहेर ब्रेकफास्टसाठी गेलो होतो, तर तिथे पण तिने असं जास्त जे म्हणजे खाल्लं नाही तिने पोहे, तिच्या आवडीचं पोहे घेतलं होतं, तिला तिथलं पोहे आवडतं तर ते घेतलं होतं, तर ते पण तिने ते काही जास्त खाल्लं नाही. मग आम्ही त्याच्यानंतर असा विचार केला की म्हटलं ठीक आहे, हिला खायची इच्छा नसेल, हिने सकाळी दूध पण पिलं आहे आणि ती म्हणत होती की मम्मा मला गळ्यामध्ये खूप जास्त जे आहे ते गरम होतं आहे. मग त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि तिची लगेच ट्युशन होती, ट्युशनला सोडवायला पण ती म्हणत जायच्या आधी म्हणत होती की मला खूप थंडी वाजते मम्मा. मग मी तिला स्वेटर घालून दिलं, सॉक्स घालून दिले. स्वेटर घालून जाते ती, पण ती सॉक्स घालून कधीच जात नाही, पण ती म्हणे मला सॉक्स पण पाहिजे, सॉक्स घालून दिले. आणि जाताना रस्त्यात मला सांगत सांगत होती, मीच तिला सोडवायला जात होती तर तर ती मला म्हणते की मला ना थोडे पाय पण दुखताय, पण म्हटलं असेल असंच काही वेडं वाकडं बसलं जातं, गाडीवरून आपण आलोय तर. मग तिला सोडवलं. अर्धा पाऊण तासाने तिच्या ट्युशनच्या टीचरचा मला कॉल आला की ती रडते म्हणून तिच्या पोटात दुखतंय, ती म्हणते की अंगही दुखतंय. मग आम्ही तिला लगेच घरी आणलं आणि जेव्हा तिच्या टीचरचा असा फोन आला ना ट्युशनच्या टीचरच्या की असं असं ती सांगते म्हणून, तेव्हा मला हे लगेच रिअलाईज झालं की हे ना सगळं आपण सकाळी ज्या पद्धतीने तिला टॉवेल आणण्यामध्ये उशीर केला किंवा तिला ती थंड हवा लागली ना, त्यामुळे जे आहे तिला हे ताप चढलाय असं. तर कालपासून तिला तो सकाळपासून असा ताप होता, आम्ही तिला एक औषध दिलं होतं, त्याच्याने तिला तो ताप कव्हर झाला. त्याच्यानंतर आम्ही काल रात्री थोडी शॉपिंगसाठी पण गेलो होतो स्टार बाजारला आणि मग घरी आल्यानंतर पण तिला रात्री जेवणानंतर औषध दिलं, पण रात्री जेवणानंतर तिचा ताप काही उतरेच ना आणि बाहेर पण खूप जोरात पाऊस चालला होता. आता पण म्हणजे बघा सकाळी पण खूप पाऊस चालू आहे, त्यामुळे मग तिला त्या औषधाचा काही फरक पडत नव्हतं. मग परत आम्ही घरामध्ये असलेलं अजून दुसरं औषध शोधलं. रात्री जवळजवळ दोन वाजले होते तेव्हा मी म्हटलं इकडून तिकडून शोधूयात कुठे ना कुठे, आता याचा सिनारीचा तिला काही फरक पडत नव्हता. मग दुसरं शोधलं, फायनली त्याच्यामध्ये अगदी एकच डोस तिला देता येईल ना एवढं औषध होतं ते तिला दिलं आणि मग तिला अडीच एक वाजेपर्यंत जे आहे तिचा ताप हळूहळू कमी झाला आणि मग त्याच्यानंतर ती पण झोपली आणि आम्हालाही झोप आली.
तर असं झालं आहे. तर मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की होतं काय माहिती आहे का, म्हणजे कधी कधी आपला असं थोडासा हलगर्जीपणा जो होतो ना त्याच्यामुळे मुलांना जे आहे ते असं सगळं सहन करावं लागतं. मला खरंच इतकं वाईट वाटतंय ना तो विचार करून की मी तेव्हा थोडंसं तिला सांगून गेली असती की पिया थांब बाळामध्येच थांब, मी टॉवेल आणते, तू बाहेर निघू नको. किंवा मी तेवढं जे आहे ते विचार केला असता की अरे टॉवेल घेतला नाही आपण, तर आधीच तिला बाथरूममध्ये आंघोळ घालायच्या आधी टॉवेल घेतला असता असं. तर अशा काही गोष्टी असतात, नंतर आपल्याला पस्तावे येतात. आणि मला हे इतकं लवकर रिअलाईज झालं ना, तिचे टीचर जसं फोनवर मला सांगत होती की ती असं असं म्हणते, कारण मला पण ना एक दोन वेळा असंच म्हणजे आंघोळ झाल्यानंतर थोडं असं आपल्याला जेव्हा हे असतं ना असं थंड हवा लागल्यानंतर किंवा आपण एखादा थंड पाणी अंगावर टाकून घेतो, मला हे दोन ते तीनदा झालेलं आहे असं. आणि त्याच्यामुळे मी पण आजारी पडली, त्यामुळे मला ते खूप लवकर रिअलाईज झालं की तिला हे कशामुळे होतं आहे असं. आणि तो आपण स्वतःला जे ब्लेम करतो ना की आपल्यामुळे होतं आहे असं, ते मला खूप वाईट वाटत होतं असं की अरे मी थोडं तिथे जरा माझं म्हणजे तिथे मी वेगळ्या पद्धतीने केलं असतं तर ती आज आजारी पडली नसती. आणि आता पण तिचं असं झालं आहे ना की तिला व्यवस्थित वाटत नाही आणि एकदम शांत शांत बसली, एवढी आगाऊपणा करणारी, क्राफ्ट दिवसभर करणारी, पसारा करणारी. आपली मुलं जेव्हा अशी शांत बसून राहतात ना तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपलं चुकलं कुठेतरी, तिथे आपण जो आहे ना तो हलगर्जीपणा करायला नको होता. जस्ट मी तुम्हाला हा एक्सपिरियन्स शेअर करते, असं छोट्या छोट्या गोष्टींमधला आपला हलगर्जीपणा जो आहे तो मुलांनाही नडतो आणि शेवटी आपल्यालाही ते सगळं आहे जे सहन करावं लागतं. एक दोन दिवस पूर्ण रात्र जागे राहावे लागते. सो चला औषध वगैरे जे आहे ते तिला आता द्यायचं आहे आणि I hope ती आज बरी होऊन जाईल. लकीली काल पूर्ण दिवसभर पाऊस चालू होता, त्यामुळे तिला जे आहे आज तिची हिंदीचा एक्झाम होता पण ती कॅन्सल झाली कारण स्कूलवाल्यांनी सुट्टी दिली आहे, तर ते एक टेन्शन जे आहे ते कमी झालं. पण आज ती बरी झाली पाहिजे कारण तिचे अजून दोनच पेपर झाले, पुढचे पूर्ण पेपर तिचे अजून व्हायचे आहेत, त्यामुळे आज ती बरी होऊन जाईल तशी, कारण फक्त ताप आहे तिला आणि थोडं अंगदुखी आहे, बाकी होऊन जाईल ते व्यवस्थित. सायंकाळची चहा ठेवलेली आहे. दिवसभरात अशी काही खास कामं झाले नाही. पियाला बरं नव्हतं म्हणून तिचं सारखं मम्मा मम्मा चाललंय की तिच्यासोबतच राहावं लागतं. त्यातल्या त्यात वातावरण असं आहे की अजिबात इच्छा होत नाही काही काम करायला. खूप चिपचिपा आणि खूप गार वातावरण झालं आहे, त्यामुळे आपल्यालाही काही मन होतच नाही. तर काल जी ही ग्रॉसरी आणली होती, बराचसा सामान आणला आहे, पण त्याला काही वेळ मिळत नाही काढायला. म्हटलं आता चला ह्या पाच मिनटात जे काही भरलं जाईल आपल्याला ते भरून घेऊयात. तर मखाणे आणले होते आणि ते मी आता ह्या ग्लासच्या कंटेनरमध्ये भरून घेते. मी मागच्या वेळेस मी तुमच्यासोबत एका व्हिडिओमध्ये शेअर केले होते, काही कंटेनर मी घेतलेले होते. तर त्यातलं हे जे आहे ना, म्हणजे तसे सगळेच चांगले आहेत, पण हे एअरटाईट आहे, खूप जास्त असं टाईट त्याचं झाकण बसतं. त्यामुळे मग मी मागच्या वेळेस जेव्हा रोस्ट करून याच्यामध्ये मखाणे ठेवले होते ना, अजिबात मॉइस्ट असं ते झालेले नव्हते किंवा नरम पडले नव्हते. तसं चांगलं आहे. बघा मला प्रोडक्ट मिळाला तर मी टॅग करून देते. ते मी भरून ठेवले. आता म्हटलं हे एक दोन दिवस गेल्यानंतरच रोस्ट करेल, नाहीतर मग पुन्हा जे आहे ते म्हणजे खाणं होत नाही लागोपाठ, मग त्यापेक्षा फ्रेश जे आहे ते थोडेसे असे भाजून घेतले की छान लागतात. आणि चहा पिल्यानंतर मी इथे बघा हे प्लांट माझं खाली उतरवलं होतं आणि त्याला ना थोडी व्हाईट फंगस किंवा आपण व्हाईट किडे म्हणतात ना तसं लागतंय.
मागे मला एका व्हिडिओमध्ये कमेंट पण आली होती की त्याच्यावर ना सॅनिटायझर जर मारलं ना तर ते व्हाईट किडे जे आहेत ते कमी व्हायला लागतात. मी ट्राय केलं ते, पण काही गेलं नाही. पण प्रॉब्लेम असा होता, माझं जे सॅनिटायझर होतं ना ते करोनाच्या काळातलं होतं, त्यामुळे ते एक्सपायर झालं असेल. सो तुमच्याकडे असं असेल ना सॅनिटायझर तर मारून बघा, मे बी कमी होऊ शकतात. पण माझ्या नेहमीच्या जे शस्त्र आहे ते म्हणजे टूथब्रश मी इथे घेतला आणि त्याच्या मदतीने अगदी बारीक बारीक सगळे किडे काढून घेते. म्हणजे हळूहळू त्या मुंग्या ज्या आहेत ना त्या कमी व्हायला लागतात. आणि ज्या सकाळी मी तुम्हाला चिमण्या दाखवल्या ना ते यावरच्याच मुंग्या ज्या आहेत ते खाण्यासाठी येतात. आता त्या चिमण्या तर आपल्याला छान वाटतात बघायला, पण हे किडे नकोसे वाटतात. म्हटलं चला थोडी क्लिनिंग करूया. आणि ते उतरवल्यावर, इथे खाली झाड उतरवल्यावर मला हे रिअलाईज झालं की किती हे मोठं झालं आहे असं. म्हणजे सात आठ महिन्यापूर्वी कदाचित मी याला ॲड केलं असेल माझ्या गार्डनमध्ये आणि आता बघा त्याची हाईट किती झाली आहे. जर मी याची कुंडी चेंज केली ना मोठी अशी तर अजून छान ग्रो करेल ते आणि अजून छान त्याची फ्लावरिंग पण होईल. आणि हो, सध्या तरी माझी ह्या जास्वंदावरची जे व्हाईट किडे आहेत ना ते काढण्याचा एकच सरळ सोपा मार्ग म्हणजे अशा टूथब्रशच्या मदतीने जे आहे ना आपण काढून घ्यायचं. काही दिवस कंटिन्यू केलं की ते हळूहळू कमी व्हायला लागतात आणि मग त्याच्यावरचे किडे सगळे नाहीसे व्हायला लागतात. सो चला मग आता ह्या मस्त अशा ग्रोथ झालेल्या झाडासोबत मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.